Pune शहरातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आज पुण्यात आंदोलन करण्यात आलं. नुकत्याच घडलेल्या बाजीराव रोडवरील तरुणाच्या निर्घृण हत्येनंतर आंदोलन अधिक तीव्र झालं आहे. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचा आरोप करत गृहमंत्री तसेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी या आंदोलनात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बिहार भाऊचं टार्गेट बिहार, भाऊचं टार्गेट बिहार. अरे भाजपच्या बैलाला, भाजपच्या बैलाला राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मेंदू बाहेर काढण्यात आला. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता पुणेकरांनी ठरवायचे की नेमका आता आपला प्रवास कसा करायचा आहे. म्हणून आज आमचं म्हणणं या सगळ्यांना रामबाण उपाय एकच आहे की Devendra Fadnavis जे राज्याचे गृहमंत्री पण आहेत आणि मुख्यमंत्री पण आहेत.
बघितलं तर दोन मर्डर पडले, त्यातला एक टोळीयुद्ध आहे. पुण्यातली गुन्हेगारी वाढती आहे. कोथरूडमध्ये काल मारामारी झाली, इथून हाकेच्या अंतरावर अल्पवयीन मुलांनी वार करत एका अल्पवयीन मुलाला संपवलं.
जेव्हापासून पुण्यामध्ये किंवा राज्यात देशात भाजपची सत्ता आली तेव्हापासून पुण्यातलं गुन्हेगारीकरण वाढलंय. पुण्यातल्या दर महिन्याचे आठवडे असे असतात की एखादा आठवडा असा येतो की रोज एक मर्डर होतो, एखादा आठवडा असा येतो की रोज 2 किंवा 3 मर्डर होतात. कुठेतरी भाजपने जे गुन्हेगार पोचले त्याच्यामुळं पुण्याची उतरती कळा आली लागलेली आहे. या ठिकाणी राज्याचे गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis या राज्याचा कायदा सुव्यवस्थेचा कारभार पाहण्यासाठी असमर्थ आहेत असं आमचं थेट म्हणणं आहे. कुठेतरी नका आमदार पळून जाऊ नये म्हणून गृह मंत्रालय ताब्यात ठेवण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं आणि पुण्याचं वाटोळ होतं असं आमचं म्हणणं आहे. नगरसेवक आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या भानगडीत या नका इथल्या पुण्यातल्या किंवा नका राज्यातल्या इतर शहरातल्या नका त्यांच्या भाजपच्या नेत्यांनी जे जे गुन्हेगार त्या पोचलेत, ज्या गुन्हेगारांना बळ दिलंय, पोलिसांवर दबाव आणलाय, त्याच्यामुळे आजची परिस्थिती आहे. कालचा मर्डर हा एकूण एका भर चौकात टिळक रोड म्हणजे बाजीराव रोडला झालेला आहे, ज्याच्यातून एकूणच पुण्यातली आता 16-17 वर्षाची मुलं सुद्धा गुन्हेगार होण्यापासून वाचलेली नाहीत किंवा सुटलेली नाहीत असं विदारक चित्र आहे. आज पुण्यात भाजपचे 6 आमदार आहेत, भाजपचाच खासदार केंद्रीय राज्यमंत्री आहेत, खुद्द केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ यांच्या कार्यकर्त्यांच्या काल मारामाऱ्या झालेल्या आहेत.
ओय, काय आलंय?
त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना त्या संदर्भामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या कुठेतरी त्यांना नाही का त्यांच्यावर सुद्धा वार झालेला आहे.
करून आले, करून आले, करून आले, करून आले, करून आले, करून.
आणि हे सगळं होत असताना आज सगळ्या गोष्टी म्हणजे एकीकडे केंद्रीय राज्यमंत्र्याचा पुण्याच्या खासदाराचा राईट हँड सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही, याचा अर्थ क्लिअर आहे. भाजपने जी गुन्हेगारी नाही का सांभाळली, पोचली, तीच आता भाजपच्या अंगलट येते. पण त्यांच्या अंगलट येऊ नाही तर नाही येऊ, आमचं Pune या ठिकाणी गुन्हेगारीकरण, पुण्याचं गुन्हेगारीकरण होतंय, पुन्हा बिघडतंय, ही परिस्थिती आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी आता खुशाल नका देशभर प्रचाराला फिरावं, पण आम्हाला या ठिकाणी निश्चिंत नका जगणं चांगलं करण्याकरता आमची सुटका करा, एवढी आमची विनंती राहील त्यांना.
दादा, पोलीस आयुक्त म्हणतात 7 पिढ्या याद राखेल असे आम्ही गुन्हेगारांना शिक्षा देऊ. पोलीस आयुक्त जबाबदार नाहीत का? रोज एक मर्डर होतो, रोज हाणामारी होतो.
मुळातच माननीय पोलीस आयुक्त Pune शहरात आल्यापासून ज्या पद्धतीचे स्टंट झाले, ज्या पद्धतीने मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना बोलून हजेरी झाली, त्याच्यातर असं कुठेतरी पुणेकरांना वाटलं होतं की त्या ठिकाणी Pune शांत राहील, पण एकूणच मागच्या 2-2.5 वर्षाचा जर इतिहास तपासला तर प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि मला असं वाटतं की आता आम्ही Pune शहर पोलिसांनाही नका त्या ठिकाणी नावं ठेवत आहे, कुठेतरी Pune शहर पोलिसांवरच राज्य सरकारचा दबाव असेल, खुद्द CM नका Devendra Fadnavis असं वाटत असेल की मी जर गुन्हेगार नका तुरुंगात टाकले तर मात्र या ठिकाणी माझे नका नगरसेवक किंवा आमदार जास्त निवडून येणार नाही, कारण की त्यांचे नगरसेवक आणि आमदार निवडून आणण्याकरता सगळ्यात जास्त टोळ्या ह्या भाजपच्या ताब्यात आहेत. आणि म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा नका कुठेतरी नका पश्चाताप करायचा असेल आणि पुणेकरांना नका त्या ठिकाणी कुठेतरी नका अभय द्यायचं असेल, त्यांना जर नका कुठेतरी रिलॅक्स करायचं असेल तर या ठिकाणी Devendra Fadnavis आंचा राजीनामा हेच या राज्याचं आणि Pune शहराचं एक समाधानकारक उत्तर आहे.
दररोज त्याला राग येतोय दररोज. ऑडिओ येतोय तो.
ठीक आहे, ओके, thank you दादा.